USAमध्ये जॉब करणाऱ्या मुलीचा परिचय घेण्यासाठी आलेलो. काय नाव बेटा?
माझं नाव अंकिता रमेशराव भोसले.
हां, आणि शिक्षण काय तुझं?
माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मी MBA केलं आहे मार्केटिंगमध्ये आणि आत्ता मेमध्ये मास्टर्स कंप्लीट झाले प्रोग्राम आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट.
हां हां आणि MBA कुठं झालं तुझं?
MBA माझं इथे NGM university, Aurangabad.
औरंगाबादला. आणि सध्या आता मग MS कुठं केलं?
MS University of Michigan, USA.
तिथं काय भाऊ कोण आहे तुमचे, कोण नातेवाईक आहे का?
हो, माझा भाऊ राहतो तिथे मिशिगनमध्ये, मी त्याच्यासोबतच राहते.
हां. भावाचं लग्न झालेलं आहे?
हो, भाऊ आणि बहिणी दोघं असतात.
बरं, किती भाऊ बहीण तुम्ही?
एकच भाऊ आहे मोठा.
हां.
आणि मी.
बरं बरं. आणि ह्या आई का?
हो.
गाव कोणतं ताई तुमचं?
तुळजापूर तालुक्यात गंधोरा म्हणून आहे.
तुळजापूर तालुक्यामध्ये. बरं बरं. एक मुलगा एक मुलगी तुम्हाला.
एक मुलगा आणि एक मुलगी.
काय अपेक्षा, कसा पाहिजे जावई तुम्हाला?
अपेक्षा काय नाही आमची, म्हणजे तिच्यासारखं शिक्षण पाहिजे आम्हाला.
हम्म, हम्म.
इकडचं असलं तरी चालतंय मला.
हम्म, हम्म.
तिकडं तर भेटलं तर उत्तमच आहे तिकडचं पण मला.
हा, तुमच्या ना भागातला तुळजापूर.
हा, आमच्या भागातला.
हां हां, चांगलाच आहे. नात्यातलं असलं तर अजून नाते होते जवळ निघतात. हां.
हो.
आज मी एक परदेशात नोकरी करणाऱ्या मुलीचा परिचय घेण्यासाठी इथं आलेलो आहे. मुलगी गोरीपान सुंदर आहे, सुशिक्षित अशी फॅमिली आहे. तिचा भाऊ पण USAला आहे. भावासोबतच राहून तिनं तिचं MS complete केलं. आता सध्या ती जॉबला आहे. भाऊ पण आहे, भाऊजाई पण तिची तिचं MS चालू आहे वाटतं. चालू आहे ना?
झालं.
झालं का तिचं पण MS झालं. असा उच्च शिक्षित परिवार आहे. तर ही मुलीचे वडील आहे. काय अपेक्षा आहे, कसं जावई पाहिजे तुम्हाला?
काय सुसंस्कृत सुस्वभावी असावा.
हां हां.
निर्व्यसनी असावा.
हां हां. तुम्ही आता दोन्ही मुलं
आमच्यासारखे परिवार, आमच्यासारखा परिवार असावा.
तुम्ही आता दोन्ही मुलाला MS केलं. हां, सुनाला पण तुम्ही शिक्षण दिलं.
सोन्याला केलं. आम्हीच केलं.
वा वा, छान आहे, छान. म्हणजे तुमच्या शिक्षणावर पहिला फोकस दिसतो. हा, आणि असे गुणी मुलं भेटणं, पैसा जरी असला हां, पण मुलं पण तेवढे हुशार पाहिजे, त्यांनी पण शिक्षण घेतलं पाहिजे.
बस.
मला खरंच आनंद वाटला बेटा तुला भेटून. हां, तू आज एवढं परदेशात नोकरी करते, शिक्षण घेतलं आणि तुझा स्वाभाविक खूपच असा शांत मलूल आहे. तुला खूप चांगला मुलगा भेटेल आणि ज्या घरात जाशील ना तू, त्या घराचं कल्याण होईल आणि तुझं तू सुद्धा आनंदी राहशील. असंच तर मी तुला देण्याचा प्रयत्न करीन.
स्वयंपाकाचे सगळं येतं तिचं काही पूर्ण सगळंच काही.
स्वयंपाक पण येतो का?
आवड आहे मला.
आवड आहे.
हो.
तिला शेप द्यायचं खूप आवड होती तिला.
बरं. आणि तुला फॅमिली आवडते का एकत्र राहायला? का नुसतं नवरा बायको असंच?
हो.
आ?
नाही नाही, लहानपणापासून सवय आहे मोठी फॅमिली.
Joint family.
असं का?
हो.
वा वा, छान आहे. काही नाही. तुला भेटून मला सुद्धा आनंद झाला. म्हणजे परदेशात राहून परिवाराला धरून चालणाऱ्या मुली फार कमी भेटतात.
माझी सूनबाई पण तशीच आहे, पूर्ण तिला परिवार हवा आहे सगळा.
असा का? वा. हे तुमचे मुलावर संस्कार तसे, त्याच्यामुळे तुम्हाला भगवंतानं सूनबाई तशी दिली. हां? कारण कसं असतं, आपण आपल्या लेकराला चांगले संस्कार लावले, हां, तर परिवाराला धरून राहिलो तर समोरचं येणारं आपल्याला तसं भेटतं. खरंच तुम्हाला मला भेटून आज आनंद वाटला आणि तुमच्या मुलीला एकदम छान असं स्थळ देण्याचा आपण प्रयत्न करू. आता तू परदेशात करते नोकरी, मग तुला परदेशात नोकरी करणाराच पाहिजे का पुन्हा मुंबईला चांगल्या नोकरीला असला तर चालेल?
हा, मला पुण्या मुंबईमध्ये चांगल्या नोकरीला असला तरी चालेल.
चालेल ना?
हो.
मग तू तिकडचा जॉब सोडून येऊ शकते इकडं?
हो हो, येऊ शकतो.
काय अडचण नाही?
काही अडचण नाही.
बरं बरं. तुमची ही माहिती माझा यूट्यूब चॅनल, इन्स्टाला टाकली तर काही अडचण नाही ना?
काहीच नाही असं.
बरं बरं, चालेल. छान असं स्थळ आपण तुला निश्चित भेटन एवढी मी गॅरंटी देतो. तुझी जी ॲडजस्टमेंट करण्याची तयारी आहे, तशी आजकालच्या मुलीमध्ये मला बऱ्याच वेळेस मी भेटतो ना, तर नाही हट्टी असतात, नाही मला इथंच पाहिजे, पुण्यातच पाहिजे, मुंबईत पाहिजे किंवा परदेशातच पाहिजे. थोडंसं कुठेतरी ॲडजस्टमेंट केलं पाहिजे आपण कुठेतरी. आता तू परदेशात आहे, समजा पुण्यातला मुलगा चांगला भेटला, तुला इथेही जॉब भेटू शकतो. मुंबईचा चांगला मुलगा भेटला, तिथेही चांगला जॉब भेटू. तुझ्यात टॅलेंट आहे, तू कुठेही जाऊन जॉब करू शकते आणि मग तुला स्थळ शोधणं काही अवघड नाही. हं? तुला मी चांगल्यात चांगलं स्थळ देण्याचा प्रयत्न करीन. आणि तुळजापूरचे ना?
तुळजापूर.
तुळजापूर, देवीचं तुळजापूर.
हां, आताच आम्ही तुळजापूरला दर्शनाला जाऊन आलो. हां, तुळजापूरमध्ये गाव आहे का कोणतं तुमचं?
हा, तुळजापूरमध्ये गंधोरा गाव आहे.
गंधर्व.
कंदोरा गाव आहे.
गंधोरा.
हां, तुम्हाला तुळजापूरचे का भेटले तर उत्तमच.
चालेल.
त्या भागातले मिळाले तर फारच छान.
हं.
सोलापूर, उस्मानाबाद आपले.
धाराशिव, लातूर.
चालतं समजा. बरं बरं, चालेल ना. आता ही माहिती मी यूट्यूबला, इन्स्टाला टाकतो. ज्यांना योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहेच 9403414087. माझं पुण्यामध्ये ऑफिस आहे, चांदणी चौकामध्ये DSK Ranwara सोसायटीमध्ये, विशाल कॉम्प्लेक्समध्ये आणि छत्रपती संभाजीनगरला पण ऑफिस आहे. पुण्यात माझ्या दोन मुली आहे. दोन्ही मुली माझ्या इंजिनियर आहे आणि त्या पूर्णपणे मला सपोर्ट करतात. मी छत्रपती संभाजीनगरला असतो, बाकीची आमची टीम असते आणि मी स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो आणि त्या फॅमिलीच्या त्या शिक्षणाच्या परिस्थितीच्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ देण्याचा प्रयत्न करतो.
साहेबांचा बऱ्याच दिवसाचा आग्रह होता, सोनी साहेब घरी या, चहाला या, नाश्त्याला या. पण मला ज्यावेळेस तुमची मुलगी येईल, मला मुलीशी भेट होईल, चर्चा होईल. आज योगायोग मुलगी आलेली होती आणि त्यांनी मला फोन करताच म्हणलं मी आज येतो. आत्ताच आमचा नाश्ता झाला, मुलीशी चर्चा झाली. मुलीचा स्वभाव खूप असा मनमिळाऊ आहे. ज्या घरात जाईन त्या घराला आपलंसं करून घेणारी मुलगी आहे. अशी मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.